मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणी शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ व अपडेट मिळत जातील. तर मी स्वतः मोजणी करतो, त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन, तसेच सपोर्ट करण्याचा प्रयत्न करीन. जर काही प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपला डी एम करा, मी माझा नंबर कमेंट बॉक्समध्ये डी एम करून ठेवीन. तर आज आपण बघणार आहोत जमाबंदी म्हणजे काय. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये आकारबंद म्हणजे काय, त्यामध्ये एक संदर्भ आला होता जमाबंदी म्हणजे काय, तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया पुढे जमाबंदी म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण बघूया जमाबंदी म्हणजे काय. तर पुढे इंग्रजांनी भारतातील जमिनीची जमाबंदी केली. जमाबंदी म्हणजे काय? जमाबंदी म्हणजे जमीन मोजणे, जमिनीचे क्षेत्रफळ निश्चित करणे, जमिनीचे नकाशे तयार करणे, जमिनीबाबत अभिलेख रेकॉर्ड तयार करणे होय. तर पुढे जमिनीची हद्द निश्चित करून हद्दीवर निशाण्या व चिन्ह बसवणे इत्यादी. जमिनीचा मगदूर, सुपीकता, पीक सुविधा व वापर लक्षात घेऊन जमिनीचा कर किंवा धारा निश्चित करणे. तसेच सर्वात महत्त्वाचे, जमिनीचा कर ज्याच्याकडून वसूल करावयाचा त्या भूधारकाचे नाव निश्चित करणे, या प्रक्रियेस जमाबंदी असे म्हणतात. तर पुढे जर तीस वर्षांनी जमाबंदी करावी असा नियम इंग्रजांनी घालून दिला. तर महाराष्ट्र राज्य निर्माण होण्याआधी मुंबई जमीन महसूल संहिता अठराशे एकोणऐंशी हा कायदा एकोणीसशे पासष्ट पर्यंत अस्तित्वात होता. तसेच पुढे संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर महाराष्ट्र महसूल अधिनियम अधिनियम एकोणीसशे सहासष्ट हा कायदा सध्या महाराष्ट्र अंमलात आला आहे. तर या जमाबंदीच्या वेळी जमिनीचे मूळ कागद प्रत्येक गावासाठी तयार करण्यात आली. या का या कायद्याचा या कायद्याची प्रती मोजणी खात्याकडून जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. तर पुढे जिल्हाधिकारी हे कागद प्रत्येक गावाच्या कामगार तलाठी यांच्याकडे पाठवण्यात आले. तसेच मोजणी खात्याच्या जिल्हा पातळी पातळीवरील अधिकारी म्हणजे जिल्हा निरीक्षक भूमी अभिलेख आहे यांच्याकडे जमाबंदी केलेले जमिनीचे मूळ कागद ठेवण्यात आले. तसेच भूमी अभिलेख ज्या मूळ कागदाचा आधार घेऊन तयार करण्यात आले आहे ते मूळ अभिलेख म्हणजे लँड रेकॉर्ड होय. त्यातील तीन म्हणजे पुढे बघूया, एक शेतवार शेतवार पत्रक, दुसरे गाव नकाशा, तिसरा गट गटबुक. तर पुढे वरील कायद्याअंतर्गत शेती जमिनीच्या हक्काबाबत व अन्य प्रशासकीय कामासाठी एकवीस वेगवेगळ्या गाव नमुन्यात म्हणजेच विलेज फॉर्ममध्ये तलाठी यांच्याकडे ठेवलेले असतात. तर हे होतं जमाबंदी म्हणजे काय. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे आकारबंद म्हणजे काय. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Epic Engineer चॅनलला. Thank you so much.